गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. तर सर्वांना नमस्ते. आम्ही पण मस्त आहोत. आता वाजले सकाळचे सव्वा पाच आणि मी उठलेली. आज सकाळची शिफ्ट होती यांची, तर मी आधी उठल्या उठल्या जेवण बनवायला घेतलं. जेवणामध्ये मी बनवलं आहे भात आणि भात बघा भात ठेवला मी आणि नंतर पीठ मळून ठेवलेलं. पीठ मळून पीठ मळून ठेवलेलं. पीठ मळून ठेवल्यावर मी भाजीची तयारी करायला घेतली. तर भाजीला काही नव्हतं रात्री, म्हणून मग मी रात्रीचं राजमा भिजू टाकलेला. त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटो घेतले, त्याला अर्धवट असे शिजवून घेतले आणि नंतर मग त्याची ग्रेव्ही करून घेतली. म्हणजे सकाळी सकाळी भाजीला काय बन नको मसाला बिसाला नव्हतं हे करता येत एवढ्या घाईनं, तर लगेचच अशी पटकन होणारी भाजी मी डायरेक्टच कुकरमध्ये फोडणी दिली, कारण राजमा वेगळा शिजवायला आणि फोडणी द्यायला खूप टाईम लागेल म्हटलं. मग डायरेक्ट मी कुकरमध्ये फोडणी देऊन डायरेक्ट त्याच्यात शिजायला टाकलेलं आणि छान दहा बारा शिट्ट्या होऊ दिल्या, तर छान शिजलेली ती भाजी. नंतर पीठ मळून घेतलं मस्त, आधी मळून ठेवलेलं आहे बघा, असं छान चुरून घेतलं आणि तोपर्यंत आपली भाजी पण इकडे रेडी झालेली. त्याच्यामध्ये चपात्या बनवून घेतल्या. चपात्या झाल्यावर यांच्यासाठी चहा ठेवलेला आमच्यासाठी, तर मी चहा ठेवला आणि चहा शिजतपर्यंत तोपर्यंत ब्रश वगैरे करून घेतलेला. ब्रश झाला माझा आणि नंतर आपली भाजी वगैरे सगळं रेडी होतं. तर भाजी थंडी व्हायला ठेवलेली आणि टिफिन पॅक केला. तर असा होता सकाळचा टिफिन बघा, भाजी होती, भात आणि पोळी, असं छान असा. तोपर्यंत आपला चहा वगैरे शिजून गेलेला, चहा घेतला मस्त. तोपर्यंत टाईम झालेला आपला. तर आरवचं स्कूल असतं सकाळी आठचं, तर मग माझं सगळं काही आवरलं. त्याच्यानंतर मी आरवला उठवलेलं, आरवला छान रेडी वगैरे केलेलं आणि बघा तो काय बोलतो.
हाय गाईस, आता मी स्कूल दूध पितो, मी स्कूलमध्ये जाणार आहे. कर स्टार्ट कर. मी रेडी झालो.
हळू हा, गरम असं. तर छान त्याची तयारी वगैरे करून घेतली आणि त्याला टिफिनमध्ये, त्याला पण भाजी चपाती दिलेली टिफिनमध्ये, त्याचा टिफिन पॅक करून घेतला.
हाय, आता मी दूध पेलं, आता मी फिनिश करून मग स्कूलमध्ये जाणार आहे. हाय.
आणि इकडे अंश झोपलेला होता, तर अंशला अंशला झोपूनच ठेवलं. घरी एकटं असलं का आज खूप प्रॉब्लेम येतो आहे. तर तो झोपून होता, तर मी बोलली त्याला चल लगेच तुला सोडून येते. तर बघा कसा पटपट पटपट चालतो. त्याला बोलली की अंश घरी आहे ना एकटा, तर चल लवकर. तर बघा कसा धावत चालला आहे. आणि बोलतात ना सॅक्रिफाईज करतात. मोठ्या मुलांना खरंच सॅक्रिफाईस करावं लागते, तर ही खरी गोष्ट आहे. तर बघा, सकाळची अशी सुंदरशी मॉर्निंग. तर आरवला शाळेत पोहोचवलं फायनली आणि मी घरी आली.
बाय.
तर खरंच पण मोठ्या बहीण मोठ्या बहिणीला म्हणा की भावाला म्हणा, खूपच सॅक्रिफाईस करावं लागते लहानासाठी. तसंच लहान्याला पण करावं लागते म्हणा. बघा, आता मला त्याला एकट्याला सोडून घरी एकट्याला त्याला सोडून दार बंद करून त्याला सोडवायला जावं लागलं स्कूलला. तर दोघांना पण सारखंच करावं लागते, पण त्यांना त्या वयात काहीच कळत नाही. तर चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.